ही यात्रा आहे मित्रांनो. हो भाऊ, तो बघू शकता जबरदस्त शो. अशा औषध टाकलेलं आहे तरी पण त्याला पात्या भेटलाय. मुस्कटला ना तुम्ही त्याला वरच्यावर. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. Mobile लावला आपण कवर, तो बघू शकता पागेर घेतलाय आणि आज जबरदस्त पाऊस पडतोय. बाईक घेऊन चाललो आपण वलगणीला. परत पाऊस पडलाय म्हणजे मासे चढले असतील, पण आपण या वळाला औषध कोणतरी टाकलं त्यामुळे मासे चढत नाही. आपण दुसऱ्या स्पॉटवर जाऊ आणि बघूया इथं काय भेटते. पागेर पण टाकू आणि व्हिडिओ पण काढू. सो व्हिडिओ पण परत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया स्पॉटवरती समोर. घे ना व्हिडिओ, घे ना, शुभेच्छा टाकू घे. पाणी बिणी साफ घ्या. बघू शकता ही गर्दी, जशी काही यात्रा लागले वळगणीला. या गाड्या बघू शकता भन्नाट. आपण स्पॉट बदललाय, पाऊस जास्त आला म्हणून आपण दुसऱ्या स्पॉटवर आलो. पण मला नाही वाटत आपला पागेर तर आणला, पण पागेर टाकायला जागा भेटली बा. बाबा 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 बाबा, ही हौशी लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही. दोन हजार चोवीस वलगान खताडा. या गाड्या बघा, सगळ्या बाहेरून आल्यात गाड्या, मुंबई मुंबईवरनं, मुंबई, डोंबिवली, भिवंडी, कल्याण, मुरबाड. तो आपले मित्र आलते मासे पकडायला, तो मासे पकडून चाललेत. भरपूर मासे पकडलेत त्यांनी पण शापूरवरनं. हा ठीक आहे चालेल. हा सर, गाडी मी गेलो बाहेर. बघू शकता आपण या टायमात स्पॉट बदललाय. आपल्या स्पॉटवर कोणतरी औषध टाकलंय, त्यामुळे तिथं मासे चढत नाही. कृपया औषध बिषध टाकत जाऊ नका मित्रांनो, माशांचा पण नुकसान होतो. अंडी पण, अंड्यावले मासे पण मरतात, त्यांचा प्रजातीच भासून जाते आणि गरीब लोक ज्याची पा माशांवर उपजीविका आहे त्यांचा पण नुकसान होतो. त्यामुळे स्पॉट बदलला, पण या स्पॉटवर बघू शकता भन्नाट गर्दी. तुम्हाला त्या साईडने दाखवतो. बघू शकता या गाड्या, ही यात्रा आहे मित्रांनो. ही गर्दी बघू शकता जबरदस्त. दोन हजार चोवीसला पण ही गर्दी खतरनाक. आता स्पॉटवर जाऊन तुम्हाला दाखवतो. आपल्याला काय शो टाकायला भेटणार नाही वाटतं जागा. हो, हे माझा मित्र मासे पकडून चाललाय.
हे माझे दोस्त हा.
हा, किशोरवरनं आल्यात.
बरोबर. हा बरोबर.
बाबा बाबा बाबा, गर्दी आहे काही.
मंडळी पण आले पागेरावरती, काचकोलीच्या नदीवरती. आणि ही गर्दी जबरदस्त अशी. आणि ही इथं जन्नत मासे बघा कसे उडतात हे. दोन हजार चोवीसला पण ही गर्दी, दोन हजार तेवीसचा पण आपला व्हिडिओ इथला जबरदस्त. आपल्याला काय पागेरा टाकायला लागा नाही मित्रांनो. तो मासे बघू शकता कसे उडतात. तू अरे कॅमेरा पाहिजे होता अनाशी. तो बघू शकता ही सीन जबरदस्त पाते. वा वा वा, कोपऱ्यात पागेरा टाकलाय त्यांनी. बघू शकता त्यांनी पाक टाकलाय. खड्ड्यातनं काय काढतो बघू आता ह्यो.
काय नाही पाहुण्याला काय दाखवू घेऊ.
असू दे असू दे, करवाली पकडले भावानी. बघू पिशवी,
नाही, तिकडे आहेत त्या बघा. त्या त्या
ते बघू शकता. बस बस, जबरदस्त रास मासे पकडल्यात इथं पागून, या खड्ड्यामध्ये पागून पागून मासे पकडल्यात भावानी. बघू शकता या कोपऱ्यात. तो बघू शकता प्रत्येकाला काय ना काय भेटतोय.
काय आहे? नाही, करवली आहे.
बघू शकता यातला पात्या लागला एक आहे का रे? बघू शकता पकडलेलं बाज.
बोल ना, ती झाली की ना.
हे काकांनी पकडल्यात मासे, शिवडे करवाल्या, बघू शकता. जोरदार वळगण लागले मित्रांनो. मगाशी पाऊस होता तेव्हा जबरदस्त मासे उडत होते, तर आपण आलो थोडा लेट, बघू शकता. आणि जरा रिस्की स्पॉट आहे, जास्त पूर झाला का पटकन निघायला लागतो. आता पाणी वाढतो इथं, सगळा वाहून जायची शक्यता इथं. ही पब्लिक सगळी रात्रीपासून इथं. अरे अरे
ए घालूच आता तू एवढ्या बोलायला नको बकरू.
बघू शकता पाते उडतायत पण कोणाला भेटला नाही. अजून पाऊस जोरदार चालू झाला का मग पाते लागतील. सध्या करवायलाच लागतात. बघू पाऊस कमी झाला तर मासे उडायचे पण बंद झाल्यात. आपण दोन एक तास थांबलो इथं, पण काय पात्याची गेम कोणाला झाली नाही. जे ज्यांनी पकडल्यात ते पहिलेच पकडल्यात रात्री. पाऊस यायची वाट बघतो मित्रांनो. नाही तर आपण पण निघू. पागेर आणल्या बारीक, आपण आपण जाऊ आपल्या दुसऱ्या स्पॉटवरती. थोडा वेळ बघू काय भेटतंय का. तो भाऊला भेटलंय काहीतरी करवाली, करवाल्याच भेटलं. तो मोठी रिस्क आहे ही वात्या पाण्यात पागेरा टाकायची. बघू शकता रिस्क घेऊन किती लांब जातात पाण्यात ते. प्युअर खोटा हाऊस बाकी <laughs> करवाल्याच भेटताय, शिवडा काय भेटत नाही लवकर कोणाला. भरपूर वेळ झाला. तो छोटे छोट्या करवाल्या जोडतात. पाऊस पण बंद झाला आहे की त्यामुळे मासे जरा उडाचे बंद झाले. पिलामध्ये तो सो टाकणार आहे, कला आहे ती पण. एवढ्या जागेत पागेरा टाकून मासे पकडतो तो. खड्डा म्हणजे त्यांनी तो सातबाराच नावावर केलाय खड्ड्याचा. बघू शकता काय भेटतो आहे का? आहे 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 भावानी पकडलाय काहीतरी. त्या खड्ड्यात बरोबर पाच पाच दहा दहा मिनिटांनी मासे जाऊन बसतात आणि तो पकडतो. जबरदस्त. हे शिवडे नाही पण त्यांनी एक दोन एक दोन कारवल्या. यांनी पण खड्ड्यातनं मासे पकडल्यात.
अरे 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 पडली पडली. हा खतरनाक कुकर कुकर शिकारी आहे तो. <laughs> जबरदस्त खड्ड्यामध्ये बरोबर मासा गेला का अंदाज घेऊन तो पकडतो.
त्या जागेत वीस पात मारलं, वीस पात मारलं त्या जागेत त्यांनी त्या पाण्याला.
एक एक नंबर. हा इथं हा किती पाते पाते इथं बाबा कलाकार आहे मग.
वीस.
<laughs> हा बघू शकता आपण दोन तास थांबलो वाट बघत, पण शिवडे उडतात पण पागेराला कोणाच्या भेटत नाही. कारवाला बिरवाला भेटल्यात आणि आज सकाळी पहाटे पहाटे ज्यांनी पकडल्यात त्यांनाच पाते भेटल्यात. पाऊस चालू झाला तेव्हा आपण बोललो आता जास्त पूर झाला तर चालू होईल पाऊस, पाऊस चालू झाला तर मासे उडतील, पण आता उडाचे पण बंद झाले, परत ऊन पडला. बघू शकता गर्दी, एवढे पागेरवाले आहेत पण सगळ्यांना कारवाला भेटले, शिवडे नाही भेटले कोणाला. सो बघू आपण उद्या परत येऊ आणि ट्राय मारू, शिवड्यांची व्हिडिओ दाखवायची तुम्हाला. आता आपण एक बारीक वळीला एक रस्त्यात वळ आहे तिथं पागेर टाकून बघू. आपण छोटा पागेर आणला, इथं काय पागेर टाकायला जागा नाही, आपला पागेर थांबणार नाही, लहान माराचा पागेर आहे. तो आपण तिथं मासे बघू. तो आपला चाललाय, हे बघ काका पण चालल्यात, नुसते कारवाल्याच आहेत. बघू बघू शकता कारवाल्याच पकडल्यात त्यांनी पण. मासे काय पाते देव उडतेच शिवडे, पण जास्त पण नाही प्रमाणात.
नाही ना, पाणी मोठा लागतो.
हां बघू बघू शकता एक्सपिरियन्सवाली माणसं पण बोलतात. काय काका पाणी लागतो ना जास्त?
हा, जास्त पाणी.
जास्त पाणी लागतो, त्यामुळे मासा आता पाऊस पण बंद झाला आहे. जेव्हा पाऊस पडेल जोरदार तेव्हा येऊ, शिवडे उडतील आणि भेटतील पण तेव्हा तेव्हा आपण येऊ. आपण आता जाऊ वळावरती मासे पकडायला. सो आपण बघू वळावर काय भेटतो का, नाही तर मग निघूया घरी, भेटू पुन्हा.
नाही भेटणार आता.
आता आला तू? अरे काय नाही रे, कारवाल्याच आहेत बाई.
बस ना, पात्या नाही का?
नाही बघू शकता लोक शेतात वळगण आले नदीच्या कडेला. सो बघू शकता बा उपटीत मारले त्यांनी काठीत, कारवाले आहेत ना. तर इथं पण गाड्या लागल्यात, आपण लावले गाडी इथं आपल्या जुन्या स्पॉटवर आलोय. गाड्या लागल्यात म्हणजे मासे लागत असतील, बरीच पब्लिक दिसते. सो आपण जाऊ त्या वालीजवळ, तिकडे काय शिवडे बिवडे लागले नाही, एक दोन जणांनाच लागलेत. इथं बहु गेम होते का, पण आपण बारीक मासे पकडू. सो टाईम पण झाला भरपूर, बघू शकता अर्ध्या तासच आपल्याला मासे पकडता येतील. बघू काळो होईल, भेटू आपल्या स्पॉटवर. चल बाबू, बघू शकता मळे, छोटे छोटे मासे आहेत इथे. सो काय मासे उडत नाही, थंडा काम आहे आज. तोंडलीला पण आपल्याला काय विशेष भेटला नाही. बघू शकता छोटे छोटे मासेच आहेत. बघू पागेर काढू आता, जिवंत पाते तर बाहेर काढ ना काका. सो बघू शकता दोन शिवडे भेटल्यात त्यांना एवढ्या मोठ्या वालीत, एवढ्या मोठ्या वालीत दोन शिवडे भेटल्यात. मासा आता पाऊस पडेल तेव्हा औषधाचा वास मारतो, त्यामुळे मासा सगळा पळून गेलाय.
हा यो बा आपला वाघ जुना मागच्या वर्षीचा हिरो आपला. कशी करवाली काढली वा. अरे पडली पडली. हा कशी जाऊन दिल तो पुष्पा आहे तो. <laughs> बा तीन आहेत र मागे आहे का बघ.
चार.
बघू शकता. हा हे बा भाऊ आहे आपला. भेटला का नाही काय? बरं आहे चल. कुठे आहेत मासे बघू रे जरा, पिशवी दाखव.
बारीक बारीक
असू दे असू दे, काय नाही त्यापेक्षा त्या काचकुल्ला लावून आलो ज्याला मूस गर्दी पागेरा टाकायला लागा नाही. मग आलो निघून इथं. इथं औषध टाकलं त्यामुळे लपडा आलं राका.
अरे इकडे एक रे पाठीमागं मांद्याला पण आहे.
बघू शकता
पागेर तर बसणार नाही.
जबरदस्त हो. शंभर टक्के शिवडा काढील तो आता. ए शांत. सो बघू शकता अजून चापतो आहे का रे काही?
आहे ना.
असं वाटतंय आहे मोठा माझा काहीतरी. शंभर टक्के पात्या काढेल तो. सो बघू शकता शंभर टक्के पात्या भेटला सर. बराच चापत बसला अर्धा तास. तर कोणालाच पात्याने यांनी पात्या काढला तो विनर होईल इथला. बाबा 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 शंभर टक्के पात्या. शेंडीलाच अडकला ना डायरेक्ट, चापला ना तेवढा. बघू शकता औषध टाकलेलं आहे तरी पण त्याला पात्या भेटलाय. मुस्कटला रे तुम्ही त्याला वर्षावर. बा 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 सरस सरस जबरदस्त. आणि अजून मासे पकडलेत ना काय? अजून करवल्या भेटल्यात. एक नंबर काम, जबरदस्त. चल मग बाय. शिवडा विनर. चला मग. बघू शकता पागेरवाले जास्त आल्यात ना, मासे कमी आहेत तिथं. मासे आज औषध टाकल्यामुळे मित्रांनो रोज कोण ना कोण औषध टाकतो त्यामुळे लपडा होतो. कृपया जो पण औषध टाकत असेल त्यांनी असं करू नका, कारण ते गाबोळीचे मासे त्यांचा जीव जातो तर त्याबरोबर त्यांची अंडी पण मरतात आणि खूप जीवितहानी होते. आणि ज्यांचा पा माशांवर उदरनिर्वाह आहे, जे मासे पकडून पोट भरतात त्यांचा पण नुकसान होतो. निसर्गाचा जरा जपणूक करा मित्रांनो कृपया. सो निघूया घरी, सात वाजलेत. हा व्हिडिओ इथे स्टॉप करू. बघूया दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मासे भेटतात का. तो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ. नेक्स्ट टाईम आपण जरूर चांगला व्हिडिओ याच्यापेक्षा बनवण्याचा प्रयत्न करू मोठ्या मोठ्या शिवड्यांचा. पण औषध नाही टाकला पाहिजे तिथे. भेटूया.